लाल.
मग गळालं नाही तरी गळालच.
बरं नाही हो, माय गळाले बसा गं.
मग बघ की. आणि पाऊस यायला तरी तसंच पळायले बाहेर मोरीच.
नाही वय. मला वाटलं पाऊस नाही यायचा, काल आम्ही घरी आलतात.
हा, नाही होय. हा, म्हणजे काल आलतात म्हणजे आज येतात काय?
म्हणलं नाही गाठायचा पाऊस.
हा, गाठायचं नाही.
मग तिथंच उभा राहिल्यात की बाबळीपासून जास्त आल्या, मग चल म्हणलं आता मावल्या महागारी चल.
लोकांनी हाका मारल्या महागारी या.
हा, आधीच ते पत्रा उडाले की आम्ही महागारी सरला की विचारा बरं.
हा, हुशार आहेत ना तुम्ही. हा.
मावल्याला विचारा की.
हो हो.
मावल्या पत्रा उडाले की आपण माघारी नाही गेला, माघारी गेला नाही.
पत्र उडाले माघारी पळाला ते.
पुढले पत्र उडाले की मग बरं.
आगाव एखादा आला असतं म्हणजे कळालं असतं तुम्हाला. आओ.
ते होणारी गोष्ट चुकत का?
उडाल तर वय. उडाल तर वय पत्र. हा.
पैसे झाले होणारी गोष्ट चुकत नसते.
हा. आओ. हा. तर बघा मंडळी, पाणी किती साचलं बघा उकांडीमध्ये, कारण पाऊस भरपूर झाला. बघा, हे आमच्या घरातलं पाणी इकडे येते, तर पाणी सगळं आटून गेलं. आणि तिकडे बघा उकांडा भरला इतका मोठा. पाऊस खूप झाला म्हणजे झाडं फिडं चट मोडलेत बघा आमच्या रानातले. तर इथं गावात तर अजून काही झालेलं तसं वाण. बघा आमच्या दारातली झाडं काही मोडलेली नाहीत बघा, बाकीची झाडं मोडलेत लोकांची बघा, हे वाळलेले सुद्धा मोडलं नाही. पण रानातले काय झाले, आमची निरगिली ती मोडले सगळी. बघा हे झाड पण आपलं हिरवं झालं आता, हे काही जात नाही वायाला. आणि बघा हे दारातलं वातावरण सगळं पावसाचं.
व्हिडिओ काढ.
हां, तो हा काढतो की म्हणजे हुशार दिसशील.
हा,
पाऊस आला तरी पळायली मोरी लोक.
पावसात जायचं होत.
हा, पावसात जायचं होतं, उडून गेली असती वाऱ्यानं.
मग जाऊ द्यायचं होत.
वजनात जास्त आहेस ना, वजनात जास्त आहेस तू. बघा.
जायचं होतं वाऱ्यानं पण गेलेच नाही का.
बरं, दुसरी उडकावं लागली असती मला. बघा हे पाणी इकडे भरलंय पावसाचं, लावून ठेवतं.
हो देते तर किती द्यायले ते भरून ठेवलं की.
हे उलटून दिले काय? कुठं?
त्या बकेटा भरल्या बघून कळशी.
हां हां, असं की बघा आता हे भरतंय, अजून पाऊस येणार आहे. पाऊस जास्त दाखवायले. काय बाय? हां, काय झालं? नाही नाही, हां. पाऊस यायला आता, आपल्याला स्वयंपाक करायचा खायला. तर चला घरामध्ये बघू गळालंय का कुंकड.
नाही नाही काय झोपायचं.
बघा कोपऱ्यात गळत असतं, इथं तर काही नाही गळालेलं वाण. थोडंसं झालंय ओलं. इकडं गळत असतं, इकडं पण बघावं लागेल. पोटपशी इथं बी नाही गळालेलं, थोडंसं गळालं बघा. त्या कोपऱ्यात एक थोडंसं गळत असतं, तिकडं तिकडं बी नाही गळालं. हे बघा तिकडं पण नाही गळालं. आणि इकडं कांद्यावर पण नाही गळालं बघा, इकडं कांदे ठेवलेली. आणि बघा हे आपले आंबे आहेत बघा, इथं आंबे पिकलेत का बघू. पावसाचं थोडंसं पिकलेत आंबे, पिकलेत ग.
आंबे पिकले तर दाबू नको बाबा, दाबीत नसते तर. बघा हे आंबे पिकलेत. खायचं का बाय तुला आंबा खायचा?
बेडशीट तेवढं वलनीवर टाका बरोबर.
बरोबर, ती दाखवून खो.
वरा बेडशीट टाक वलनीवर.
कोणचं बेडशीट?
त्या आंब्यावरलंच त्या थैल्याच राहू द्या.
ते बेडशीट वळणीवर टाक रे तिकडं वरी. ते रे आंब्यावरलं.
त्या थैल्या राहू दे त्याच्यावर.
हा तिकडं पोत्यावर टाक वरी. इकडं कुठं वळणी दिसती तुला?
मावल्या बाव सराय का काय की.
फेक किती तुला जात आहे. हा राहू दे, फेक नीट. काय फेकाय बी लागलास तू. अरे एक काम तुम्हाला नीट येत नाही ना कराय.
हो ना, तुम्हाला लय येत आहे माय, हुशार आहे जरा.
राहू दे, चल. हा तू लय हुशार आहेस. चला बाहेर.
हुशार आहेत तुम्ही जरा.
हा आता काय करतेस खायला?
हाल्या मारायचा आहे.
तूच खाय एकटीच. काय झालंय तुला? ए ए ए भूपा, काय झालं रे तुला? हा होय, हाले मारायचा? हा
मारायचं आहे म्हणा, नाही का नाही का सुट्टी.
होय का? पाऊस आला का? पाऊस नाही होय आला. आणि हे काय इथं पाणी कसं भरलं हे?
भूत आहे का? भूत आहे का?
पाऊस पाऊस आला का? पत्र कसे उडाले ते भम बोल.
बम.
काय म्हणतंय हे? हे काय म्हणतंय? हे म्हणतंय होय. हा असू दे. तर मित्रांनो पाऊस झाला जास्त, घरात तर काही गळालं नाही बघा. आणि बाहेर पण तेवढं नाही पाणी साचलेलं, उकांड्यात साचले फक्त, आपल्या दारात जिरून गेलं काही की. ए बाबा ए काय चावत येत? मारी राठा राठा मारीन मी. हा काय केलंस?
होय का? चावलीस का? आ चावलीस?
आण आण आंबा तिला, ती आंबा खायचा तिला.
पप्पा खायले हे बघ.
तर बघा आंबा आहे तर बुप्पाला खायचा का आंबा?
चल चल
ए बुप्पा चल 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 चल, ते अण्णा आले ते बाहेरून, चल लवकर नीट रे.
चल. हे हाताला हेच का बस.
ते का अण्णा आले ते
चल.
ए पोरी, काय झालं?
बघ ते नीट किदर आंबा खायला या.
काय झालं? काय झालं?
हा खाताय आंबा, खा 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 खा. रडायला आंबा म्हणत होत.
ती काय सुरूच आहे.
हा मी म्हणलं गळालं की घरात, पण नाही गळालं.
नाही नाही, कुठं गळायला नाही.
ते फुट हे झालेली पत्र फुटलेली
फुटलेले तर गळणारच आहे की.
नाही, तेवढं नाही गळालं.
मग डोसक्यात फुटलं.
तर आता खायलात बघा आंबे. ही पोरगी लागली रडाय म्हणून तिला आणाय गेलाय दुसरा आंबा. आता जेवाय काय करायचे?
जेवाय काहीच नाही करायचं.
काय करायचंय हे पुरे?
हे नाही म्हणा करायचं.
हा काय नाही, काय खायचे?
तसंच तसंच झोपायचे म्हणा.
रानातले आहेत का भाकरी? रानातले आहेत भाकरी?
रानातल्या रानातच भाकरी.
मान आहेत नव्हते का मग? पळायचंच पडलं
रानातल्या माणसाली किती भाकरी तीन होत्या.
मग. आता इथं करावं लागतील का नाही?
मग करा त्यांना दम आहे का?
मग तेच म्हणतोय काय करायचं तर
करा यांना काहीतरी.
काहीतरी तरी काय
हम्म.
काय काहीतरी काय करायचे?
करायचं भाकरी कसं काय.
हां, भाकरी आणि पिठलं
हो.
हा, पिठलं जमतंय.
जमतंय का?
हो, तेच पाहिजे आपल्याला, भाकरी कुठलं जमतं हो.
करा मग भाकरीन पिठलं तर भाकरीन पिठलं ठरवलं आता, भाकरीन पिठलं करायचं. हां, तवरचं खातात आंबा.
ते चपात्या करते सकाळी भाकरी केल्या होत्या.
हां, चपात्या चपात्या करायच्यात का?
हम्म.
सकाळीच भाकरी होत्या.
हम्म.
<laughs> काय खाय रे आंबा रे.
हे असं चोकून खावं लागतंय. कसं
पोरी नीट खाय.
तसं नसतं, चोकून खावं लागतंय.
हा, नीट खा, नीट खा. खाऊ दे कसं खायचं, जाऊ तिकडं.
हे टाकर कांड्यावर काही मग डोसक्यात कुठं नेऊन
तर चला, तर आता खायलात बघा आंबे. ही पोरगी लागली रडाय म्हणून तिला आणाय गेलाय दुसरा आंबा. आता जेवाय काय करायचे?
जेवाय काहीच नाही करायचं.
काय करायचंय हे पुरे?
हे नाही म्हणा करायचं.
हा, काय नाही, काय खायचे?
तसंच तसंच झोपायचं म्हणा.
रानातले आहेत का भाकरी? रानातले आहेत भाकरी?
रानातल्या रानातच भाकरी.
मग आणायच नव्हते का मग? पळायचंच पडलं.
रानातल्या माणसाली किती भाकरी तीन होत्या.
मग आता इथं करावं लागतील का नाही?
मग करा त्यांना दम आहे का?
मग तेच म्हणतोय काय करायचे तर
करा यांना काहीतरी.
काहीतरी तरी काय काय काहीतरी काय करायचे?
करा त्यांना भाकरी कसं काय.
हां, भाकरी आणि पिठलं
हो.
हा, पिठलं जमतंय.
जमतंय का?
हो, तेच पाहिजे आपल्याला, भाकरी कुठलं जमतं हो.
करा मग भाकरीन पिठलं तर भाकरीन पिठलं ठरवलं आता, भाकरीन पिठलं करायचं. हां, तवरचं खातात आंबा.
ते चपात्या करते सकाळी भाकरी केल्या होत्या.
हां, चपात्या चपात्या करायच्यात का?
हम्म.
सकाळीच भाकरी होत्या.
हम्म.
<laughs> काय खाय रे आंबा रे.
हे असं चोकून खावं लागतंय. कसं
पोरी नीट खाय.
तसं नसतं, चोकून खावं लागतंय.
हा, नीट खा, नीट खा. खाऊ दे कसं खायचं, जाऊ तिकडं.
हे टाकर कांड्यावर काही
तर चला, तर मित्रांनो आमची राहिली बघा बाजरी खोडायची आणि आला पाऊस. आज टमाटे तोडले होते, टमाटे बी नेले नाही तर काहीच नाही. त्या व्यापारी आला जागेवर न्यायला, म्हणला डंक लागला ना, असं झालं तसं झालं, काहीतरी सांगून आपलं गेलं पळून. काय आहे तर मग आता. आणि पुन्हा मच्छर चावला आणि काही चावला.
डंक लागला, मच्छर चावला.
आता टमाट्याला मच्छर चावतंय का तुम्हीच सांगा. मग गेलं पळून आणि तितक्यात पुन्हा आला पाऊस. आता उद्या त्याला बीट बी असते बंद. आता सगळं होतंय त्याचं नुकसान. म्हणजे किती 10-15 कॅरेटच्या जवळजवळ माल असेल तर किती झाले असते 1,500 रुपये शंभरानं म्हणलं तर. 100 नव्हतं, 170 होतं. 1700, 2000, 2000 रुपयाचं नुकसान झालं म्हणायचं. आणि आता काय उद्या बीट बंद असते, आता उद्या न्याय येत नाही, बैलगाडी बी नाही, गावा का नाही, काहीच नाही. आता झाला चिकूल सगळा. तर असं ते जाऊ द्या, आमचं झालं नुकसान. तुमच्याकडे पडला का पाऊस ते सांगा आम्हाला कमेंट करून. तर शेवट आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा. बघा ही पोरगी कशी खायली.
या म्हणा आंबा खायला. तर चला, बाय बाय.
तिथंच भरायचं पडलं.